तर हा बघा फ्रेंड, इथं चिकन आणलं आहे. चिकनवरनं मीठ टाकून घेतलं आहे मी, कारण की चांगलं धुवून निघत आहे म्हणून चिकन. तर बघू शकता तुम्ही, जवळजवळ अर्धा किलो आणलं आहे चिकन. तर हॅलो फ्रेंड, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथं ओलं नारळ टाकलं होतं शेकायला आणि धने पण मस्त काळेसर भाजून घेतले. तर हा बघा हे असे, आणि पूर्ण मसाला पण घेतला बरं का मी भाजायला. पण आता ह्याला तेल तर सुटलं आहे, पण थोडं टाकून घेऊ भाजून आपण. हा बघा, आज सगळाच मसाला टाकायचा आहे. हा बघा हे घेतलं आहे, त्याला मसाला तर काय म्हणतात त्याचं येईना मला, जावित्री. हा काही तेजपत्ता, हा काही मोठी इलायची, हा काही दालचिनी, हा का ह्या मिऱ्या थोड्याच घेतल्या त्या. हा बघा लवंगा पण, आणि हा का हे हे थांबा, हा का हे शहाजिरा आणि खसखस. मस्त सुट सुगंध मस्त सुटला. ते लवंग उडून गेली, मिरी लवंग उडते ना. आणि आपल्याला हे कांदा पण टाकून घ्यायचा त्याच्यामध्ये, हे भाजून घेतलेला कांदा. हा मी गॅसवर भाजून घेतला, तर त्याला पण आपण परतून घेऊ. तर भरपूर छान सुगंध सुटला. एका हाताने कॅमेरा धरते म्हणून मी मोबाईल काय समजत नाही. बघू शकता हा का हे सगळे मसाले परतून झाले. हे जायफळ, शहाजिरा, सगळं मसाला टाकला भरपूर. हा का आता आपण काय करू, मी असं काढून घेते. वाव, किती सुगंध सुटला ना, एकदम भारी. मेहनत करावं लागते फ्रेंड, तेव्हा येतं आहे. लई वाढवं लागत आहे व्हिडिओ बनवायला, आणि काय कोण काय शेअर पण करीत नाही व्हिडिओ, काहीच नाही. परत आपण ठेवून घेतला तवा, गॅस वाढवून घेतला. आता आपल्याला हिरवी मिरची टाकून घ्यायची.
मिरची सारखीच उडते बाबा. तर आपला मसाला पण टाकायचा आहे बरं का घरचा, पण ही मिरची पण टाकायची, कारण त्या मिरचीमुळं भरपूर आपल्याला. तर हा का मिरच्या भाजून पण घेतल्या. तर फोन आलता मला. हा का मिरच्या भाजून घेतल्यात, आता हे वाटून घेणार मी. हा का ह्या पाटल्यावर ह्याला आपण ह्याला धुवून घेऊ. मी इथं ठेवायला लागले मोबाईल. हवा का एवढी मेहनत करावं लागते मला, आणि तुम्ही व्हिडिओला माझ्या थोडं पण लाईक करत नाही. बघा कशी मेहनत करावं लागते. हवा काही मसाला घ्यायला लागले वाटून मी. बघा मिरच्या नंतर वाटणार मी. बाई एक जण असं शांत धर बरं मोबाईल इथं हलवू नको, वाटच तर एवढं असं. हा का असं हलवू नको, शांत. दिसतंय का हे दिसायला मग? बंद कर बरं एक मिनिट, ह्याच्या खाली नका टाक. हा का असं बारीक खसा खसा वाटलं ना म्हणजे भाजी पण छान होती.
पाट्यावरला मसाला आहे ना, वाटून भाजी खाल्ली ना एकदम भारी लागते छान. एकदा बघा करून कशी भारी लागते ती. आता बारीक ते झालंय हो का, आता मिरची टाकून घेते. मस्त सुगंध सुटलाय बघा फ्रेंड.
तर हा का फ्रेंड, आता ही कोथिंबीर वाटायची, अद्रक हो का हे अद्रक आणि हो का हे लसूण घ्यायचा किती, हो का एवढा मस्त भाजी करणार मी. आता काय सांगावं तुम्हाला, असे बोट चाटू चाटू, कारण एवढी आता या भाजीला मेहनत गेली म्हणल्यावर बघा. पाटला नीट बसला नाही म्हणून. अय बाबा पाय पुढं डायरेक्ट तिकडे जाऊन का पुसायला लागला.
काय ते मला इथं काहीतरी लागलं का म्हणलं होतं, त्याच्यामुळे तिथे पुसलंय. काय नाही. भैया ए हरामी
तर हा का आता काढते हे
बाबू.
अद्रक लसूणचं पेस्ट. हो का ह्याच्यावरच काढून मी काय करणार, आता पातेल्यामध्ये टाकते. चला आता आपण तेल टाकून घेऊ ह्याच्यामध्ये, कढईमध्ये. कढई तापाय ठेवली आहे. हो का, आणि हे आहे शेंगदाण्याचं तेल फ्रेंड. हो का हे बघा, असं नाही की थोडं टाकलं म्हणून लय मोठं टाकलं. इथं चिकन घेतलं, हे मस्त धुवून हे इथलं वाटण घ्यायचं आणि टाकून द्यायचं आणि नंतर हे टाकायचं शिजल्याच्या नंतर. पण आताच नाही टाकायचं, शिजल्याच्या नंतर, कारण आपलं मटण आपल्या गावाकडल्या पद्धतीने बनवायला लागलं ना आपण म्हणून. कोण आहे आदेश?
हो का, अद्रक लसूण टाकून घेतलं सगळं. तर आता आपण चिकन टाकून घेऊ. आता असं आहे गावाकडं कांदा नाही टाकत काय नाही, तर कसं करतात गावाकडं, अद्रक लसूण कोथिंबीर हळद मीठ आणि ह्याचं पाणी आटोस तर ह्याला मस्त शिजू द्यायचं. तर आज त्या प्रकारचं चाललंय आपलं पण करणं. मीठ टाकून घ्यायला लागले. तर हो का, फुल गॅस केलाय मी हे. आणि हे काय करायचं मस्तपैकी आता ह्याला पाणी शिज आटोस तर शिजवायचे. बघा फ्रेंड, कसला सुगंध यायला. थांबा बघा फ्रेंड, वाव, असं पाणी सुटतंय आणि ह्याचा रसा पण छान पैकी लागतो. हा बघा, एक किलो आहे, मला वाटलं अर्धाच आहे पण एक किलो आहे. पुन्हा एकदा झाकून घेतलं आणि आता पण उघडून बघू. आता ह्याच्यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचं. तर फ्रेंड, एवढा टाईम लागतोय व्हिडिओ बनवायला आणि तुम्ही साधं लाईक करत नाहीत. लाईक बघा मग, लाईक करीत नाहीत, शेअर तर लांबलीच गोष्ट राहिली ती शेअर तर.
बघा हे सगळं पाणी आटले. आता इकडं बाजरीचं पीठ भाजून घेतलं, इकडं मटणाचा आवाज येते मस्त चिकनचा. इकडं लाल मिरची पण घेतली, इकडं ह्याच्यामध्ये मसाला पण आहे आणि इथं दुसरी पण मिरची घेणार त्याला टाकायला. म्हणलं आता हे फायनल झाल्यावरच आपलं पीठ मळावा. पुन्हा एकदा झा बघितला का आवाज केवढा यायला, करपलं का काय बघू. नाही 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 तेल सोडलंय, तेल सगळं मसाल्याने आपण आपलं तेल सोडलंय. चिकननं पण तेल सोडलंय, मसाला तर नाही टाकला पण चिकनचं तेल आहे आता हे उतरलंय ना. आता आपण ह्याच्यात पाणी टाकणार, ते बी प्लेटमध्ये ठेवणार. तर आता इतकं तेल सुटले, आता सगळं पाणी आटलं ह्याचं. आता मी काय करणार, आता वरती पाणी ठेवणार आणि आपल्याला हे मसाला काही तेलामध्ये भाजायचा नाही, हे हे बी असं टाकायचं आहे. तर भाजी आज ना इतकी मन लावून केली ना काय सांगायचं. ह्याच्यावर पाणी टाकून ठेवायचं. तर मी घेतलं पाणी टाकून प्लेटमध्ये, एवढं घेतलं जवळजवळ एक तांब्या. आता होतंय गरम. तर पाणी गरम झालं आहे का, मी पाणी टाकायला लागले. ये तर हा बघ या प्रकारचं
बसून खा, खाली बसून खा.
थोडं पाणी ठेवते. तर हा बघा हे पाणी आता टाकलंय मी, सगळं झालंय. तर आता आपण हा बघा हे ह्याच्यात टाकून घ्यायला लागले, आपल्याला परतायचे नाही आता. हा का भाजी ये रेडी मस्तपैकी. आज हिरव्या मिरच्याची भाजी आहे फ्रेंड. आमची आई काय करायची, हिरव्या मिरच्याची भाजी करायची आणि आम्ही जेवायला बसायचं फ्रेंड. किती भाकरी खाल्ल्या आणि काय खाल्ल्या, नुसतं खायचं हवा का काय सांगावा. खरंच आईच्या हातचं खाणं वेगळंच असतंय ना फ्रेंड. माणसाला ना काय खरंचच. तर हा का ह्याच्यात टाकून देते मी सगळं. तर हा का फ्रेंड आता भाजीमध्ये फायनली सगळं टाकलं, पाणी टाकलं मस्तपैकी, मसाला टाकला पूर्ण, लाल मसाला पण टाकला. आता आपण शिजायला ठेवली आता ही भाजी. आता मस्त उकळी येऊ द्यायची ह्याला, तोवर मी भाकरीची तयारी करते. तर हा बघा अशी उकळी फुटली आपल्यात चिकनला. हा बघा मस्तपैकी एकदम चरचरीत भाजी झाली. तर या तुम्ही खायला हवा का. बघा, बघू शकतात. हो का, हे मस्तपैकी कमी गॅस किंवा कमी गॅसवर शिजवलं हो का हे थोडं.